आनंदीचे बाबा, मला पैसे द्या बरं, पैशाचं काम आहे मला.
तुला काय कामाला पैशाचं? तुला काय पाहिजे पैसे?
अव काही नाही, काम आहे मला, द्या बरं.
सांगशील तर कायला पाहिजे तर मग देईन ना.
अव आनंदीसाठी ब्लाऊज शिवायचे आहे, म्हटलं ब्लाऊज पीस घेतो आणि शिवायला टाकून देतो. आता कपडा गिपडा घ्यायला जा नाही लागेल आपल्याला, तर पाहिजे पोरीले ब्लाऊज शिवेल. माहीच ब्लाऊज घालते ते, साडी घातली की माय ब्लाऊज तिला होती नाही. हां, तर ते फिट फिट करू करू घालते बाप्पा, म्हणून तिला थोडंसं म्हटलं ब्लाऊज शिवतो म्हटलं. हां, एक दोन ब्लाऊज शिवतो आता, पाहुणे राहून येतात तर पाहिजे पोरीले ब्लाऊज, तर द्या बरं पैसे ब्लाऊज पीस आणायला.
असं असं देतो ना पैसे, देतो. किती पाहिजे?
देऊन द्या ना, 500 रुपये देऊन द्या, होऊन जाते.
बरं देतो पैसे, पण आनंदी कुठे आहे?
आनंदी बाहेर फोनवर बोलवली वाटते.
असं असं.
थांबा, देतो आवाज आनंदीला.
नाही नाही, राहू दे. जवळ असून बोलत असेल फोनवर, बोलू दे तिला. मी देतो पैसे, मग तिला घेऊन चालली.
बरं ठीक आहे. नाही व, काही काम नाही आहे मला, बोला ना.
नाही नाही म्हटलं काही काम आहे का, बिझी आहेस का?
नाही नाही बा, घरचे तर सारे कामं झाले माझे, सारे कामं केले मी ना, काही काम नाही आहे बाकी. बोला ना तुम्ही.
मी काय म्हणतो होतो, जास्त दिवस टाईम नाही आता आपल्या लग्नाला.
हो, आता एकच महिना टाईम आहे.
हो तेच म्हटलं मग मी ना.
मी काय म्हणतो, घरी सर्व बरोबर आहे, ठीक आहे?
हो घरी सर्व बरोबर आहे, चांगलं चालू आहे. काहून काय झालं, तू काहून विचारू राहिली असं?
आज सकाळपासून माझं मनच नाही लागू राहिलं, मला गमूच नाही राहिलं. असं वाटते काही ना काही खराब होणार, काही ना काही खराब होणार असंच वाटत आहे. माझं मनच नाही लागत आहे.
काही नाही वाटत असते एखाद्या वेळेस तसं.
काय माहीत बाप्पा काय झालं आणि काय नाही, तर माझा जीवच भिऊ राहिला असा. असं वाटते काही ना काही होणार, आपलं लग्नच मोडते का काय असं वाटत आहे मला अंदरून.
अरे तू जास्त विचार करतो ना म्हणून तुला तसं वाटते. काय मोडीन आपलं लग्न, काय मोडीन? काही लग्न गिग्न नाही मोडतात आपलं, काय मोडीन? आता आपलं लग्न पक्क झालं, लग्नाची तारीख निघाली, आता काय मोडीन लग्न?
काय माहीत बाप्पा, असं माझ्या जीवच भिऊ राहिला.
भिऊ नको भिऊ नको, काही नाही होत, काही नाही होत. तू जास्तच विचार करतो ना आपल्या बऱ्यात, म्हणून तुला तसं वाटत आहे.
नाही हो बाप्पा, विचार नाही, असं मला वाटत आहे असं सांगत आहे मी तुम्हाला. सकाळपासून निरा माझा जीवच भेट आहे, कसं कसं वाटत आहे मला.
जास्त विचार नको करू, काही नसतं होत असं.
नाही, तुम्ही बरोबर बोलू राहिले.
काही विचार नको करू जास्त. जेवण खाऊन केलं तू ना?
नाही नाही, जेवण नाही केलं, करतो आता जेवण.
तेच म्हणत आहे मी, जेवण खाऊन कर, चांगलं, टेन्शन नको घेऊ, काही नाही होत.
हो, आता तुमच्यासंग बोलली ना मी, आता मला चांगलं वाटत आहे, आता नाही घेत मी टेन्शन.
काही पण विचार करत राहतो, पागलच आहेस तू.
बाई आनंदी, झालं का तुम्ही बोलणं फोनवर? काय झालं?
कोण आहे?
कोण नाही आहे, माझी आई आहे.
अरे मामीची आहे का?
हो हो.
काय म्हणत आहेत तर?
माहीत नाही बाबा, विचारतो आता. काय झालं आई, काय म्हणून राहिली? बाई आनंदी, फोनवर बोलणं झालं असेल तर चाल ना थोडं, आपल्याला काम आहे, चाल बरं. कुठं जायचं आहे, काय काम आहे? काही नाही हो बाई आनंदी, गावात जायचं आहे आपल्याला, त्यासाठी ब्लाऊज पीस घ्यायचे आहे. म्हटलं तुला ब्लाऊजच नाही आहे घालायला, तर ब्लाऊज पीस शिवून घेऊ म्हटलं 2-3. तर म्हणून म्हटलं चाल आपण ब्लाऊज शिवायला टाकून देऊ, तिथंच पीस घेऊ आणि बाजूला शिवायला टाकून देऊ टेलरजवळ. हो काही, पण आपलं जेवण बी तर राहिलेलं आहे, आणि तिकडून आल्यावर जेवण करू ना, टाईमच काय लागते. बरं आई, ठीक आहे ना, चाल.
काय झालं, काय म्हणत आहे मामीजी?
काही नाही, आई म्हणते ब्लाऊज पीस शिवायला टाकायचे आहे म्हणे, चाल म्हणते टेलरजवळ.
बरं ठीक आहे ना, जायचं नंतर कॉल करेन मी तुला.
हां ठीक आहे, मीच कॉल करीन तुम्हाला संध्याकाळी.
ठीक आहे ना, ठीक आहे.
ठीक आहे, चल मग. हो चल बाई, चल चल बाई, लवकर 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 जाऊन लवकर येऊ आपण. हो आई, चल चल.
माय बाई सुमित्रा, कुठं चालली हो तू? नाही वाटतं बाई, कुठं नाही चालली, इथंच चालली. इले म्हटलं ब्लाऊज पीस घेतो म्हटलं आणि शिवायला टाकतो, ब्लाऊजच नाही पोरीला घराले. असं असं ब्लाऊज पीस शिवायला टाकत आहे का? हो ना हो माय, आता कपडे घ्यायला जायचा आहे हिच्या लग्नाचा. हां, कोणी पाहुणे रावणे येतात जातात तर पाहिजे नाही का दोन तीन ब्लाऊज चांगले? माय सॉरी ब्लाऊज घालते बाई ना ते फिट करू करू, म्हणून म्हटलं तिला ब्लाऊज शिवून घेतो. अरे आनंदीचं लग्न आहे ना आता? हो ना माय बाई, आपल्या आनंदीचं लग्न आहे ना, मस्त घरी पडली म्हटलं पोरगी, नशीबच काढलं पोरीनं. हो का, काय करतात त्या हिच्या घरचे? माय बाई विचारूच नको, लय प्रॉपर्टी आहे हिच्या घरी, वावर आहे, शिवर आहे, घरदार आहे, मस्त पोरगा डॉक्टर आहे, काही पास नाही लागत, पानच नाही आहे तिले. माय बाई लय चांगल्या घरी पडली हो माय, नजर नाही लागू माय कोणाची. मग नाही तर काय माय, लय चांगल्या घरी पडली माय पोरगी. आता एक महिन्यानं लग्न आहे मा पोरीचं. मी काय म्हणाली, तू ब्लाऊज शिवायला टाकत आहे ना, हिच्याजवळ टाक ना, हे बेबाईची सून आहे ना, ओळखतो ना तू इले? मस्त ब्लाऊज शिवते बाई ना. हां, मी तिच्याजवळ टाकत असतो ब्लाऊज, एक नंबर ब्लाऊज शिवते आणि डिझाईन बाज गळे शिवते म्हटलं, जसा गळा म्हणशील ना तसा गळा शिवते म्हटलं, डिझाईन बाज एकदम मस्त शिवते ब्लाऊज, हिच्याजवळ शिव ना. नाही बाई, बेबाईची सून ब्लाऊज शिवते का? मला माहीतच नव्हतं. मग नाही तर काय माय, लय दिवसाची शिवते ते, हां मस्त शिवते ते, एक नंबर येते तिला ब्लाऊज शिवता. सांगो माय बाई, इथंच हे शिवते आणि मी माय किती दूर जात जा माय बाई ब्लाऊज शिवायला, मला माहीतच नव्हतं बेबाईची सून ब्लाऊज शिवते म्हणून. कधी शिकली होतो माय बाई? लग्नाच्या पहिले शिकलाय ते, पहिले शिकेल आहे, अकोल्याला शिकलेली आहे ना ते. हां मस्त ब्लाऊज शिवणं शिकलेली आहे तिकडे, काही वांदाच नाही आहे, मस्त ब्लाऊज शिवते. गावातल्या साऱ्या बाय तिच्याजवळ ब्लाऊज शिवतात आणि जास्त पैसे घेत नाही, शिलाई कमी घेते. टेलरजवळ जाशील तर किती शिलाई घेते टेलर, हे मस्त शिवते ना, मस्त टेलरिंग नाही. सांगो माय बाई, हे ब्लाऊज शिवते आणि मला माहीतच नाही. बरं मग एक काम करतो मी, ब्लाऊज पीस घेऊन येतो आणि हिच्याजवळ शिवायला टाकतो. कधी देशील तर बाई मग शिवून? आता बाई तुम्ही जाई म्हणसान तर शिवून देतो मी, काय त्याच्यात. मी काय म्हणतो, कोणा गावाला दिलं तर आपल्या आनंदीला? कुठं नाही बा, आपल्या बाजूच्याच गावात दिलं. आता आपल्या आनंदीनं नशीब काढलं पण. हो हो ना बाई, सरे तसंच म्हणतात, सरे तसंच म्हणतात. लयच चांगलं घर भेटलं बाई मा आनंदीले, लयच चांगलं भेटलं. मला असं वाटलंही नव्हतं की असं घर भेटीन म्हणून, लयच चांगलं झालं बाई मा आनंदीचं. मग नाही तर काय नाही, तुम्ही किती चांगले आहे दोघं नवरा बायको, हां किती मदत करता लोकांची, कधी कोणाचं काही खराब केलं नाही, काही नाही, तुमचं काय खराब होईल नाही बाई. हो ना माय, एकोणते एक पोरगी आहे बाई मला. लग्न कधीचं काढलं तर वहिनी? लग्न 26 जानेवारीचं काढलं. हे 26 जानेवारी येणार आहे? हो हो माय बाई, काय टाईम आहे मग, एकच महिना टाईम आहे. एकही महिना काय चाव माय, एकही महिना टाईम नाही आहे, आत्ताच आहे लग्न आणि दिवस झाले काय टाईम लागते माय बाई, बातच दिवस जातात, काही टाईम नाही लागत, दिवस झाले बातच लग्नाची तारीख येते. हो ना लक्ष्मीबाई, बरोबर बोलू राहिला बाई तुम्ही तर, दिवस झाले काही टाईम नाही लागत. मग नाही तर काय मग, चला मग आम्ही जातो, मी ब्लाऊज पीस घेऊन येतो, मग येतो मग तास घरी येतो शिदी. हां मग ब्लाऊज टाकून देतो ताजो शिवाले. हो हो आता मी काय म्हणतो, शिलाई किती घेतो मग? शिलाईची चिंता नका करू तुम्ही, आनंदीचेच ब्लाऊज शिवायचे आहे ना, आता लग्न करूनच जाणार आहे ते, काही नाही, काही टेन्शन नका घेऊ, काही जास्त शिलाई नाही घेऊन मी. बरं ठीक आहे मग. मस्त शिवजो पण बाई ना ब्लाऊज, फिटोफिट गळे गिळे मस्त डिझाईन बाज मस्त शिवशील. अहो आता आपल्या हातचा ब्लाऊज पास नाही लागत म्हटलं, तुम्ही शिवून तर पा खरी, मग तुम्हाला नाही आवडलं तर मग म्हणसान. एकदम डिझाईन बाज मस्त गळे गिळे शिवतो, फिटोफिट शिवतो, एक नंबर ब्लाऊज शिवतो, तुम्ही ब्लाऊजच्या वरात काही म्हणसानच नाही, आपल्या ब्लाऊजला पास नाही लागत. हो ना बाई ना, नाही तर बाया बचकवतात ना बाई ना, बायाला बचकवतात ब्लाऊज, काही सुधाचे ना साधाचे शिवत.
एक बाई कुकडे जाते ते एक बाई कुकडे जाते तर गळाच उचांगते. काही चांगले ब्लाऊज नाही शिवत, म्हणून तर बायाजवळ मी ब्लाऊज शिवणं सोडले गावातल्या, म्हणून टेलरजवळ टाकतो. नाही हो माय बाई, एक बार शिवून तर पाय खरी तू मस्त ब्लाऊज शिवते. हो ना, पाहतो ना कशी शिवते तर. चला येतो मग आम्ही. हो या या आता या. बाई ना आनंदी लय चांगल्या घरी पडली बाई. हां, अशीच सुखी राहिली पाहिजे माई पोरगी. हो, पोरगी बी लय चांगली आहे ना, लय चांगला स्वभाव या पोरगीचा, माहीत आहे ना मला. माय बाई चांगली म्हणजे लय चांगली आहे, लहानपणापासून पाहिलं म्हटलं आम्ही ना, लय चांगली पोरगी आहे. आणि तिचं झालंही चांगलं बिचारीचं. चला माय बाई आता मला घरी जायचं आहे, नाही तर माझी सासू बोंबलीन. हो माय बाई, तुझी सासू लय खतरनाक आहे, जाय माय बाई, नाही तर म्हणे लक्ष्मीबाईसोबत गेली आणि कुठं अटकून गेली. जाय माय बाई घरी. बरं आता येतो मग मी. हो ये ये. चल माय बाई, मी जातो घरी, मग बुडा वाट पाहत अशी माई भाकर तुकडा करायचा राहिला. तू या झाला स्वयंपाक गिंपाक? का हो वहिनी, तुमच्याजवळ तर लग्नाच्या पहिलेचे लय मॉडर्न सारखे कपडे असतील ना? तुम्ही लय मॉडर्न सारखे कपडे घालत असाल ना पहिले, आहे ना?
हो, माझ्याजवळ सर्वच कपडे होते. एकदम फॅशनेबल फॅशनेबल कपडे घालत होती. जीन्स पॅन्ट, टॉप, शॉर्ट असं काही घालत होती मी. मुंबईला तर चालते ना.
असं आहे ना, मुंबईला कुसारे जण जीन्स पॅन्ट घालतात वाटतं आहे ना?
हो, सरस तर नाही घालत, ज्याला घाला वाटतं ते घालतात.
वहिनी, तुमचे आई बाबा मुंबईला राहतात तर मग चला ना कधी, माय बी होऊन जाते मुंबई घुमणं. तुम्ही स्वतःही नाही गेल्या बाप्पा आणि मला नाही नेलं कधी.
जाऊ ना आपण जाऊ. होऊ द्या ना आता, आपल्या जगदीश भाऊजीचं लग्न होऊ द्या, मग जाऊ आपण.
बरं ठीक आहे.
पाना रोहिणी, आता आला का? हां, किती वेळच्या गेल्या त्या भाजीचं आणायला, अजून आल्या नाही. त्याची वाट पाहू पाहू थकलो बापा. आखरी पातोळीची भाजी बनवली पण आता नाही आली.
हां, बोलत बसली अशी आई कोणासोबत म्हणून उशीर झाला. कोणी विचारते कधी आहे तुमच्या पोराचं लग्न आणि काय आणि कुठची पोरगी केली आणि कशी केली, असं कोणी विचारत राहते, म्हणून आई सांगत बसली असेल, बोलत बसली असेल, कोणती एखादी मैत्रीण भेटली असेल तर मारत असेल गप्पा.
हो, पण ना आत्याची किती वाट पाहत होतो बाप्पा. बरंच झालं स्वयंपाक बनवला, पूर्ण स्वयंपाक बनवणं झाला आपला, आहे ना?
हो, आईची आदतच आहे तशी, कोणी बसले की गप्पा करत बसते.
चला आता जगदीश भाऊजीचा बी याचा टाईम झाला आणि प्रेमजीचा बी याचा टाईम झाला. आता येतच असतील ते. मामाजी बी येत असतील आता वावरातून. सराईचा आता टाईम होतो जेवायला याचा घरी.
काऊन वहिनी, दादा तर डब्बा घेऊन जाते ना?
कोण, प्रेमजी?
हां, प्रेम भाऊ डब्बा घेऊन जाते ना?
अरे आज त्याचा हाफ डे आहे.
काऊन हाफ डे काऊन आहे?
<laughs> आज आम्ही ना घुमायला जायचा प्लॅन बनवलेला आहे. तर ते म्हणत होते की ठीक आहे म्हणे, मी हाफ डे घेऊन येतो म्हणे. तर म्हणून ते आज येणार आहे लवकर घरी, डब्बा घेऊन नाही गेले.
अच्छा, हे गोष्ट आहे ना.
हो, पण आता पता नका लागू दे बरं या गोष्टीच्या बऱ्यात. हां, तुम्हाला सांगत आहे मी.
नाही नाही, मी नाही सांगत. लय दिवस झाले तुम्ही घुमायला नाही गेले, या घुमून फिरून चांगलं वाटते.
रोहिणी, मी काय म्हणतो, तुम्ही बी चाला ना माझ्यासोबत?
मी नाही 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 बापा, मी नाही येत, तुम्हीच लोक जा. मी काय करू बापा, दोघा कपलच्या मधामध्ये मी काय करू? तुम्ही जा मस्त दोघं जण घुमायले, घुमून फिरून या. मी काय करू तुमच्या मधात?
नाही म्हटलं चालसान तर चला.
नाही नाही वहिनी, मी नाही येत, तुम्हीच दोघं जण या घुमून फिरून या. लय दिवस झाले गेले नाही बाहेर घुम्या फिरायले. मी काय, मी जातच राहतो, कॉलेजला जातो, इकडे जातो तिकडे जातो, माय काय मी घुमत फिरतच राहतो. तुम्ही सून आहे, तुम्हाला घुमायला नाही भेटत. आता दादा आलेस तर जा दोघं जण जोड्यानं मस्त घुमून या.
पण मला टेन्शन आलं, आत्यानं विचारलं कुठं चालले तर काय सांगायचं?
सांगून देसान काही तब्येत नाही आहे म्हणा चांगली, चालली म्हणा मग दवाखान्यात नाही, असं काही दवाखान्याचा काय बहाणा करून द्यायचा काय त्याच्यात नाही. काय बहिणी तुम्ही ना लयच साध्या भोळ्या बापा, लयच साध्या भोळ्या आहे.
पण मला भेव लागते ना खोटं बोलायला, भेव लागते मला.
आता बोला लागत असते, टाईम पडलेले कुठेही बोला लागते. आता समोरचा व्यक्ती पाहून बोला लागत असते बापा. समोरचा व्यक्ती जर समजून घेणारा असला, चांगला असला तर काय खोटं बोला लागते. पण समोरचा व्यक्ती समजून घेणारा नाही आहे, समजत नाही काही नाही, तर मग तो खोटं बोलाच लागते ना वहिनी. हां, जशा संग तसं तर व्हाच लागते माणसाले. जर आपण एकदम साध्या भोळ्यापणानं राहिलं तर मग तर बस झालं मग. हां, जो जसा व्यक्ती राहील समोरचा तसं आपल्याला बना लागते, बाकी काही नाही. जर तुम्ही म्हणसाल की आम्ही घुमायला चाललो, बाहेर फिरायला चाललो, आई तुम्हाला जाऊ देईन का? वाटते का तुम्हाला?
नाही जाऊ तर देणार नाही.
मग झालं, संपली गोष्ट. आई आता अशी नाही जाऊ देत तर मग काही कारण करून चाललं जायचं, काय त्याच्यात नाही.
हो रोहिणी ताई, तुम्ही किती चांगल्या बाई, तुम्ही नसत्या तर माय काय झालं असतं हो, माय काय झालं असतं माय.
काही नाही, सर्व बरोबर होत असते.
पण आता काऊन नाही आले अजून, लय वेळ झाला ना.
येतच असेल ना. फोन लावला काहीले?
काय चव फोन बी घरीच भुलून गेल्या त्या, फोन नाही नेला आत्यानं सोबत, आतापर्यंत ते आले पाहिजे होत्या त्या.
आईला फोन केला असता ताईनं फोनही नाही नेला आहे ना. आईची जुनी आदत आहे ते, आई फोन नेतच नाही सोबत कुठंच. अशी पोरगी मा घरात मी आणली त्यानं, अशा पोरीला मा घरची सून बनवून राहिला तो. लाज नाही वाटत त्याला, लाज नाही वाटत. जगदीशला सर्व माहीत होतं, जगदीशनं तरी मापासून सर्व लपवलं. हां, एवढी लोफर पोरगी मा घरची सून बनवून राहिला तो. आहे का कोणी घरी? बाप्पा वहिनी, आई एवढ्या नका वगारत आहे, काय झालं बाप्पा?
माय बाई हो रोहिणी ताई, आता कोण एवढ्या जोरान बोलत आहे? माय बाई, आमच्या प्लॅनच्या बाऱ्यात काही माहीत झालं का काय आत्याले? माहीत झालं वाटतं आमचा प्लॅन.
काय वहिनी तुम्ही बिना आईला सांगितलं नाही कोणा, काही नाही काही नाही. आईला कसं काय माहीत पडेल? काहीतरी दुसरीच गोष्ट आहे. एखादी कोणती तरी बाई भेटली आणि काही ना काही चुगली केली बापा कोणाच्या ना कोणाच्या बऱ्यात घरातल्या लोकांच्या, म्हणून आई एवढी बोलू राहिली. कोणातरी आईले पिन भरली बापा.
पण काय झालं अशी?
आता तर गेल्यावरच माहीत पडेल. मला वाटलंच कोणा ना कोणासोबत बोलत आहे, कोणा ना कोणा काही ना काही चुगली सांगतच अशी. पाय माय बाई, पाय तू आता काय झालं तर. चला बरं वहिनी, पाहू बरं काय झालं तर.
रोहिणी माझा जीव घेताय बापा.
चला चला, काही नव्हतं, चला मी येऊ ना.
हो हो चला चला.
आई काय झालं, काऊन एवढी रागात आहे तू? काय झालं, कोणा काही म्हटलं का तुले? हां, काय झालं का? कोणा काही सांगितलं का? जास्त उगाच नको करू तू. कोणा काय सांगितलं मला, काय झालं? अय मी काय म्हणून राहिली, रोहिणी पहिले आहे ना जगदीशला फोन लाव, जगदीशला फोन लावून घरी बोलव बरं, पहिले घरी बोलव त्याला.
आता आता भाऊजीचा याचा टाईमच उराला, ते येतच असतील आता, ते दुपारी जेवायला येतात ना घरी.
असं दुपारी जेवायला येते आहे ना, येतेच आता तो आहे ना घरी. हो आई, पण काय झालं सांगतो खरी? सांगतो ना, येऊ दे ना त्याला, येऊ दे ना घरी, त्याच्या तोंडावर सांगतो ना काय झालं आणि काय नाही तर. येऊ दे त्याला घरी, दाखवतो मी.
नाही बाई रोहिणी ताई, काय झालं बापा आत्याले, काहून एवढ्या रागात नाही आहे माय?
काय माहीत वहिनी, मा आता माहीतच पडेल दादा आल्यावर काय झालं आणि काय नाही तर. पण दादानं काय केलं? जगदीश दादा तर कधी गलती नाही करत. झालं तर काय झालं, मला तर काही समजायला मार्ग नाही बा, काही समजून नाही राहिलं मला. एवढा मोठा विश्वासघात केला माझ्यासोबत, मी एवढा भरोसा केला मा पोरावर, हां एवढा भरोसा केला त्यानं, मा एवढा मोठा विश्वासघात केला, अशी पोरगी मा घरात आणून राहिला.
रोहिणी ताई, पोरगी अशी पोरगी घरात आणून राहिला म्हणजे आनंदीच्या घरात काही म्हणून राहिला का आता?
हो वहिनी, मला तेच काहीतरी मॅटर वाटू राहिलं बा, पण काय मॅटर आहे काही समजून नाही राहिलं. असा पोरगा पैदा केला मी ना, असा गेला. मला मायचे काही उपकार नाही आहे त्याला, मायापासून खोटं बोलू राहिला. ते पोरगी आली ना आली तर हं, त्या पोरीसाठी एवढा पागल झाला. येऊ दे ना त्याला आता घरात, येऊ दे ना, दाखवतो ना त्याला मी. आई काय झालं मला सांग ना, सांग ना मला काय झालं तर, काय केलं दादानं, काय झालं? आनंदित वहिनीच्या बाऱ्यात काही म्हणून राहिली का तू? काही झालं का? चुप बस, म्हणतात मी भादर भादर नको करू जास्त, आल्यावर माहितीच पडेल ना, सांगू राहिली तुला मी. पहिले फोन कर तू त्याला, फोन कर. हो आई मी फोन करतो, पहिले दिमाग शांत करतो. तुला चाय आणू का? चहा पितं का तू? हां चाय पाणी आणू का तुला? थांब मी आणतो, चाय आणतो.
काही चाय पाणी आणू नको मला, काही चाय पाणी नाही प्यायचा आता. तर तो आल्यावरच पाहिन ना मी आता काय करायचं आणि काय नाही तर. काही नाही पाहिजे मला चाय पाणी. बापा रे, कोणतरी चांगलीच पिन भरली रे बा. काही ना काही चांगलीच चुगली केली या दोघांची, जगदीश दादाची आणि आनंदी वहिनीची. चांगलीच चुगली केली कोणातरी आईसोबत.
बापा रे, आता तर जगदीश भाऊजीचं काही खरं नाही आहे बाप्पा.
लोकाईले इले फालतूचे कामं राहतात. कोणाच्या घरात आग लावणं. कोणाचं चांगलं असलं ना तर कोणाला दिसतच नाही चांगलं. हं? कोणाचं चांगलं कोणी पाहूच नाही शकत. सराईले जलन होते. कोणाच्या घरात कशी आग लावा हे लोकाईले बरोबर येते. चांगलं वातावरण होतं बा आमच्या घरातलं, मस्त वातावरण होतं. आता जगदीश दादाच्या लग्नाचं वातावरण होतं घरामध्ये, आणि कोण काय केलं काय माहीत, आईले बैकून दिलं तर. लोक इले जगुकडे बापा. कोणाचं चांगलं होताना कोणाला पावसाच नाही लागत. कधी येते तो, कधी येते?
बस आता येण्यातच असतील भाऊजी, बस रस्त्यातच असतील. झाला त्याचा टाईम, टायमावर येतात ते जेवायला एकदम.
आई, सांगतं खरी काय झालं आणि काय नाही तर? हां, सांग ना. लय मोठी झाली का तू? हां, मोठ्याच्या मनात बोलू राहिली का? तुला सांगू काय झालं आणि काय नाही तर?
रोहिणी, जाऊ द्या, आईले काही बोलू नका तुमच्या आता. सध्या आत्याचा दिमाग लय गरम आहे, बोलू नका.
पण वहिनी, मी फक्त विचारत आहे काय झालं आणि काय नाही तर.
राहू द्या आता, भाऊजी आल्यावरच माहीत पडेल काय झालं आणि काय नाही तर.
त्याची हर एक गलती माफ केली मी. त्यानं मोबाईल घेऊन दिला, हे केलं, ते केलं, सर मी त्याचं माफ केलं. त्यानं लपू लपू माया सारे कामं केले तरी मी त्याला काही नाही म्हटलं. पण त्यानं एवढी मोठी गोष्ट मापासून लपवली. येऊ दे ना आता त्याला. बाप्पा, काय झालं आणि काय नाही. तो आला दादा. आला का जगदीश, आला का? वय दादा आला. बाप्पा रे, काय झालं? आई रागात नाही दिसू राहिली, वहिनी अशी उभी आहे, रोहिणी अशी उभी आहे. झालं तर काय झालं? काही समजून नाही राहिलं मला. आई, काय झालं? आला का रे तू? तुझीच वाट पाहू राहिली होती मी, तुझीच वाट पाहू राहिली होती. काऊन वाट पाहत होती आई? काय झालं? काय झालं तुला माहीत नाही काय झालं तर? मला माहीत नाही म्हणजे? नाही आई, मला नाही माहीत काय झालं काय नाही तर. सांग ना तू काय झालं तर. काऊन एवढी रागात आहे? कोणा काही म्हटलं का तुले? कोण काय म्हटलं का काय ते मला सांगू नको. पहिले मला एवढं सांग, मी तुझ्या संग जे जे बोलीन ते माझ्या संग तू खरं खरं बोलशील, खोटं नको बोलशील. माझी शपथ आहे तुले. सांग ना आई, काय शपथ गिपत देऊ राहिली? सांग ना, झालं काय? मला एवढं सांग तू, ते जे पोरगी आहे आनंदी, तुझ्या संग लग्न पक्क झालं तिचं, तिच्या बाऱ्यात काही माहीत आहे का तुले? हं? तिच्या बाऱ्यात माहीत होता का? तिचा अतीत माहीत होता का तुला काही? आई, आता इथं आनंदीचा विषय काय आला? हां, काय विषय काढू राहिली? काय झालं? मला ते माहीत नाही, मला तू खरं खरं सांग पहिले. म्हणजे आई, मला काही समजून नाही राहिलं तू काय म्हणून राहिली तर. अरे तुला सर समजत आहे, तुला सर समजत आहे, पण तुला समजायचं नाही आहे. तुला सर माहीत आहे मी काय म्हणून राहिली काय नाही, काय बोलू राहिली, तुला सर समजत आहे. फक्त तुला समजून घ्यायचं नाही आहे. तू मला चुत्या बनवू राहिला. आतापर्यंत सगळ्या गोष्टी मापासून तुला लपून ठेवल्या, आता ही गोष्ट लपून ठेवली, एवढी मोठी गोष्ट लपून ठेवली लागे. छोट्या छोट्या गोष्टी जाऊ दे बापा, मोबाईल घेऊन दिला, हे घेऊन दिलं, ते घेऊन दिलं, हां ते घेऊनच देत असतात. ते लपवली तर लपवली मापासून गोष्ट, पण एवढी मोठी गोष्ट लपवली. अशी पोरगी तू माझ्या घरात सून बनवून घेऊन राहिला. मला ते या घरात सून बनवून पाहिजे नाही, पाहिजे नाही मला. आई, झालं काय आनंदी वहिनीच्या घरात? तू जास्त पसंत ना तुला पोरगी केली दादासाठी, हां तुला तर पसंत होती आनंदी वहिनी, आणि आता तू अशी कोण बोलू राहिली? मी काय बोलू राहिली माहीत आहे ना ते जगदीशला चांगलं चांगल्यानं माहीत आहे. तू सांगतो तोंडानं का मी सांगू रे? हां मी सांगू का? आई, तू काय बोलू राहिली मला तर बिलकुल नाही समजू राहिलं. आता जास्त हुबाशका नको करू तू, हुबाशका नको करू जास्त. हां जास्त माझं तोंड खोलू नको तू.
बापा रे, अशी काय गोष्ट आहे आणि काय झालं बाप्पा? आणि आता कोण एवढी रागात आहे? डायरेक्ट लग्न तोडायची गोष्ट करू राहिली. मला ते सून पाहिजे नाही म्हणजे म्हणजे याचा अर्थ काय आहे बाप्पा?
बापा आता हे लग्नाची तारीख निघाली आणि सर्व झालं आणि काय आता का लग्न तोडते का काय आता? रोहिणीताई, काय चालू आहे बापा हे?
वहिनी, मला काही समजून नाही राहिलं बाप्पा, काहीच नाही समजून राहिलं मला तर.
हो ना हो रोहिणीताई, लय मोठी गोष्ट आहे, लयच मोठी गोष्ट आहे, आपल्याला समजून नाही राहिली. आत्याला कोणातरी काहीतरी लय मोठी गोष्ट सांगितली.
पण सांगितलं काय? सांगायला तर पाहिजे आई ना, सांगू नाही राहिली काय झालं काय नाही तर. हा पाय, मला ते सून बनवून पाहिजे नाही, मला ते पोरगी या घरात पाहिजे नाही. तुला मी आताच सांगू राहिली, तू या कानानं ऐक का त्या कानानं ऐक, मला पाहिजे नाही ते सून. एक तर ते या घरात मी सून बनवून येईन, एक तर मी या घरात राहीन. आई, तू एवढा मोठा शब्द बोलू राहिली, एक तर ते या घरात सून बनवून येईन नाही तर मी राहीन. तू नसतं ते पोरगी मला करून दिली, त्या मर्जी नसतं मी पोरगी केली, आणि तुला की आता तू स्वतः अशी म्हणू राहिली. मला काय माहीत होतं रे बापा ते पोरगी अशी अशीन म्हणून, चेहऱ्याहून तर लय गरीब दिसू राहिली होती, मला काय माहीत अशी अशीन म्हणून. जर मला ते माहीत असतं अशी आहे म्हणून तर मी ना काय तिच्यासंग लग्न करून दिलं असतं रे तुया. कशी आई, काय आहे, काय तुला माहीत झालं, कोणा काय सांगितलं मला सांगतं खरी? काहून आता मला माझ्या तोंडानं सांगायला राहतो का तू? काहून मला बाजारात नाही एक पोरगा भेटला होता, तिचा प्रियकर हाव म्हणे मी आनंदीचा. हां, मा संग तिचं चक्कर चालू होतं म्हणे, मले म्हणे तिने एका पैशावाल्या पोरासाठी सोडलं म्हणे. हां, मापासून पैसे घेत होती म्हणे, त्या पैशावाल्या पोराला पकडलं म्हणे. हां, तुमचा पोरगा पैशावाला भेटला म्हणे तर त्या पोराला सोडलं म्हणे, मग तुमच्या पोराला पकडलं म्हणे, तुमच्या पोरासंग ते फक्त पैशासाठी लग्न करू राहिली म्हणे. हां, ही गोष्ट मी म्हणे तुमच्या पोराला पहिलेच सांगितली होती म्हणे, तुमच्या पोराच्या पहिलेच कानावर टाकली होती म्हणे, तुमच्या पोरानं माझी गोष्ट ऐकली नाही म्हणे. त्या पोरानं तुला दवाखान्यात येऊन ही गोष्ट सांगितली होती का नाही मला खरं सांग तू. कोण तो पोरगा आहे? तो पोरगा एक नंबरचा खोटाळा आहे, त्याच्या गोष्टीवर नको जाऊ तू. हां, तो बदमाश पोरगा आहे, काही चांगला नाही आहे तो. तुला कोणी सांगितलं तो पोरगा चांगला नाही म्हणून, खोटाळा आहे म्हणून? आनंदीनं सांगितलं ना, ते तर सांगणारच आहे ना, ते सांगणारच आहे. तिनं तुझ्यावर काय जादू केला काय माहीत पप्पा, जेव्हापासून तिच्यासोबत तुझं लग्न पक्क झालं तेव्हापासून तू तर पुराच बदलला, पुरा बदलला तू. नाही आई, मला आनंदीनं तर सांगितलंच होतं, मी बी तिच्यासंग भांडण केलं होतं, मी बी तिच्यासंग लग्न मोडणार होतं, आमचं खूप मोठं भांडण झालं होतं. पण तिची मैत्रीण आहे ना, तर एका पोरीला आणलं होतं, त्या पोरीनं मला तिची असलियत सांगितली, नाही तर मला बी यकीन नव्हता झाला. नाही नाही, तो पोरगा एवढा चांगला पोरगा, असा किती मस्त बोलते तो पोरगा, किती चांगला पोरगा आहे तो, आणि त्या पोरावर तू आरोप लावू राहिला आहे ना. मी बोलली त्या पोरासंग, मी एका नजरमध्ये ओळखून घेतो कोण कसा आहे कोण काय आहे तर. हां, मला माहीत आहे तो पोरगा लय चांगला आहे, तर त्या पोरानं मला सांगितलं म्हणून मला यकीन झाला. आई, मी सांगू राहिलो ना तुले, तो पोरगा चांगला नाही आहे, अमन नाव आहे ना त्याचा, अमन नावाचाच पोरगा ना तोच भेटला होता ना तुले. अहो तो पोरगा काही चांगला नाही आहे, तो पोरगा एक नंबरचा लोफर आहे, त्याचा धंदा आहे या पोरीला फसवणं, त्या पोरीला फसवणं, या पोरीपासून पैसे घेणं, त्या पोरीपासून पैसे घेणं, त्याच्या गोष्टीत नको येऊ तू. हो रे, तू तर आनंदीचा चमचाच बनला, तिचाच धंदा आहे हा. या पोरापासून पैसे घेणं, त्या पोरापासून पैसे घेणं, या पोराला फसवणं, त्या पोराला फसवणं. आता तू पैशाला भेटला, तुला फसू राहिली. हां, नाही नाही बापा, नाही नाही, अशी पोरगी माझ्या घराची सून नाही पाहिजे मला. अशी पोरगी या घरात सून बनवून येणार नाही म्हणजे नाही.
बापा रे, हे गोष्ट आहे का? हे गोष्ट तुम्हाला पहिलेच माहीत होती, पहिलेच माहीत होती मला गोष्ट. जगदीश भाऊजीचं आणि आनंदीचं सेटलमेंट मी नसतं करून दिलं होतं. माझ्यासमोरच त्या पोरीनं सांगितलं होतं जगदीश भाऊजीले त्या म्हणजे असलियत. मला माहीत आहे हे मॅटर, मला माहीत आहे. कोण रोहिणी, तुम्हाला माहीत नाही का? तुम्हाला बी तर सांगितलं होतं.
अरे हो वहिनी, ही गोष्ट तर मला बी माहीत आहे, पण आता आईले कोण समजून सांगेन, कोण सांगेन आता आईले समजून? आई तुला खोटं वाटते ना, वहिनीला विचार, वहिनीला माहीत आहे.
हो आता मला माहीत आहे, तो पोरगा चांगला नाही आहे, तो बदमाश आहे. त्या पोरीनं असलियत सांगितली होती अमनची.
असं मला माहीतच नव्हतं तू बी सामील होती म्हणून या प्लॅनमध्ये. तुलाही माहीत होतं आहे ना? तुलाही माहीत होतं रोहिणी, तुला बी माहीत होतं वाटते, सराईला माहीत होतं, फक्त मला एकटीला सोडून आहे ना? अहो आई, आमची गोष्ट तर ऐकून घे तू, गोष्ट तर ऐक पहिले. काही आता या घरात काही ऐकायचं काही राहिलं नाही आता, ऐकायचं सांगायचं काही राहिलं नाही. माया सऱ्या जणांना विश्वासघात केला. हां, सराईनं मला एकटं पाडलं, एकटं पाडलं. पुरे लोक या घरातले मापासून गोष्टी लपवतात. पहिले माया पोरा उलशीत मापासून गोष्ट लपवत नव्हते, पण तू तू तर माझी पोरगी आहे, तुला तर मला सांगायला पाहिजे होतं. कधी कधी तर असं वाटते की तू माझी पोरगीच नाही आहे रोहिणी, मला असं वाटते कधी कधी. माय पोरं तर पोरं असे आणि पोरी अशा. हां, मी तर एकटीच आहो बापा, एकटीच आहो मी. पण मोहिनी, तुला माहीत होतं, तुला सांगायला पाहिजे होतं ना मला.
नाही आता चांगली आहे ते आनंदी, चांगला स्वभाव आहे तिचा, चांगली पोरगी आहे. त्या पोरानं फसवलं तिला, तिची फसवणूक केली त्या पोरानं, समजा तुम्ही.
तुला चांगली पोरगी आहे ना ते, तिची फसवणूक झाली ना, तुझ्या भावाचं लग्न करून देशील तिच्यासोबत, मा पोराचं लग्न मी नाही करून देत.
अरे आता माझी गोष्ट तर ऐका तर खरी.
नाही नाही नाही, मी कोणाचीच गोष्ट नाही ऐकीन आता, बिलकुल नाही ऐकीन. चांगला पोरगा आहे तो, त्या पोराला मी ओळखतो, मी एका नजरमध्ये ओळखून घेतो कोण कसा आहे तर. मी ओळखलं त्या पोराला, चांगला पोरगा आहे तो, लय चांगला पोरगा आहे. तुम्ही फालतूच्या फालतू इलाट घेऊन राहिले त्या पोरावर, लय चांगला पोरगा आहे तो. आई, तुला असलियत माहीत नाही आता पोराची. अरे असलियतची गोष्ट तर तू करू नको बापा त्या तोंडातून. असलियत तर तूही माहीत नव्हती मला, तूही असलियत मला आता माहीत झाली. माया पोरगा कसा आहे का आहे मी आतापर्यंत ओळखलंच नव्हतं मा पोराले, आता ओळखलं मी ना मा पोराले. तू तर असलियतची गोष्ट करूच नको जगदीश, बिलकुल माझ्यासंग गोष्ट करूच नको, माझ्यासंग तू बोलूच नको. तुला बायकोचं पडलं, आपल्या मायचं पडलं नाही. ते अजून आली नाही ते पोरगी या घरात लग्न करून, तिचं पडलं तुले, माय नाही पडलं काही. नाही ना आई, तशी गोष्ट नाही आहे ना, तू जसं समजू राहिली ना तसं काहीच नाही आहे. मी सांगतो ना तुले, मावर तर भरोसा कर तू. मी त्या पोरगाव ना, तो पोरगा तुझ्या पोरगा आहे का, तो खोटंही बोलू शकते. मी त्या पोरगाव मावर भरोसा कर ना तू, मी सांगू राहिलो ना तुले. नाही रे बाप्पा, भरोसा तर कधीचा उडला माया, कधीचा उडला. कधी तू काय करशील मला काही माहीत नाही. तुला मायापासून सर्व गोष्टी लपवल्या, मला आता काही सांगू नको.